नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज निर्विळ बातम्यांचे व्यासपीठ आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध मॉल राजपाल घेऊन आले आहेत तीस टक्के ते सत्तर टक्के पर्यंत भव्य डिस्काउंट व भव्य सेल तसेच आकर्षक खरेदीवर आकर्षक गिफ्ट आला रे आला राजपाल सेलाला करा त्वरा करा आणि आपण सर्व चला आपली खरेदी फक्त राजपाल मध्येच करा राजपाल सेल अहमदनगर संगमनेर नारायणगाव का या ठिकाणी येऊन आपली खरेदी करा व मिळवा आकर्षक बक्षिसे तर या संधीचा ग्राहकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा संपर्कासाठी संगमनेर शून्य चोवीस पंचवीस बावीस बावीस सव्वीस अहमदनगर शून्य दोनशे एकेचाळीस सचिनच्या जाहिरातीमुळे त्याच्या सुरक्षा रक्षकाचा जीव गेला गंभीर आरोप करत बच्चू कडूंचा आंदोलनाचा इशारा ऑनलाइन रमीच्या जाहिरातीवरून गेल्या काही महिन्यापासून भारतरत्न सचिन तेंडुलकर आणि प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांच्यात मोठा वाद सुरू आहे मात्र आता पुन्हा एकदा सचिन तेंडुलकर विरोधात आक्रमक झाले आहेत काही दिवसांपूर्वी सचिन तेंडुलकर आत्महत्या केली होती त्यावरूनच आता बच्चू कडू यांनी सचिनला घेरला आहे सचिन तेंडुलकर ने भारतरत्न परत करावा नाहीतर मुंबईतील त्याच्या घराबाहेर मोठे आंदोलन करणार असल्याचा इशारा आमदार बच्चू कडू यांनी दिला आहे सचिन, सचिन तेंडुलकर चा सुरक्षा रक्षक प्रकाश कापडे यांनी ऑनलाइन रमीच्या व्यसनामुळे आत्महत्या केल्याचा दावा बच्चू कडू यांनी केला सचिन तेंडुलकर विरोधात बच्चू कडू यांनी सचिन विरोधात गंभीर आरोप केला सचिन तेंडुलकर चा सुरक्षा रक्षक प्रकाश कापडे यांनी काही दिवसांपूर्वी आत्महत्या केली होती जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथील मूळ गावी प्रकाश कापडे यांनी आत्महत्या केली होती सुरुवातीला कापडे यांनी आत्महत्या का केली याचे कारण समोर आलं नव्हतं मात्र आता बच्चू कडू यांनी केलेल्या आरोपामुळे अधिक माहिती समोर आली ऑनलाइन रमीमुळे आलेल्या कर्ज बाजारपणामुळे कापडे यांनी आत्महत्या केल्याचा दावा बच्चू कडू यांनी केला ते पुन्हा म्हणाले की सचिनचा पुतळा जळून आंदोलन करणार कापडे यांच्या आत्महत्येवरून बच्चू कडू यांनी संताप व्यक्त करत सचिन तेंडुलकरचा निषेध व्यक्त केला सचिन तेंडुलकर करत असलेल्या जाहिरातीमुळे कापडे यांचा जीव गेला असा आरोप करत त्यांनी भारतरत्न परत करावा अशी मागणी बच्चू कडू यांनी केली पुरस्कार परत नाही केला तर सहा जून शिवराज्याभिषेक दिनाच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी सचिन तेंडुलकर यांच्या घरासमोर त्याचा पुतळा जाळून आंदोलन करणार असा प्रखर इशारा यावेळी बच्चू कडू यांनी दिला आहे राष्ट्रीय लोक राज्य न्यूज चॅनल साठी प्रतिनिधी रवी कुंटे नगर हिंगोली माझ्या बातम्यांसाठी आणि अपडेट्स साठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चैनल ला सब्सक्राइब करा तसेच लाईक आणि शेअर करा